मी आवाज देतो मी आपल्याला विनंती करतो की आपण माझ्या मागे बोलाल अमर रहे अमर रहे दादा अमर रहे, रहे अमर रहे वीर जवान तुझे सलाम।, सलाम भारत माटाकी भारत हे अच्छा आपल्या गावचे लाडके नव्हे तर ह्या नांदगाव तालुक्याचे ह्या नाशिक जिल्ह्याचे लाडके संदीप भाऊ यांना आज कार्यावर असताना वीरगती प्राप्त झालेली आहे खर तर एका वीर जवानाच्या बाबतीत जितकं बोलाल तितकं कमी आहे आज जी काय ही सगळी जनता अत्यंत विश्वासाने जो श्वास घेत आहे तो श्वास जर घेत असेल तर या सैनिकांच्या भरोशावर आणि या सैनिकांच्या जीवावर आज आपल्या बहिणी आपण जे सुरक्षित असेल आपल्या देशामध्ये आपण जे सुरक्षितरी फिरत असेल ते जर फिरत असेल तर ह्या जवानांवर आणि या सैनिकांवर त्यामुळे खूप काही बोलण्यासारखं माझ्याकडे नाही आहे परंतु मी परमेश्वरजवळ एकच प्रार्थना करेल की आमच्या संदीप भाऊला वीरगती प्राप्त हो तसेच आमच्या भाऊच्या कुटुंबावर दोन मुली असेल आई वडील असेल भाऊ असेल या भावांना या आई वडिलांना या कुटुंबाला या गावाला माझ्यासह सगळ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला दुःखातून सावरण्याची ताकद परमेश्वर देऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो तसं पाऊच्या हातच्या शांती लाभू अशी सुद्धा मी चरणी मी प्रार्थना करतो खर तर जो जवान ज्याला वीरगती प्राप्त झाली अशा जवानाच आपण स्मारक उभारलं पाहिजे आणि ते स्मारक का उभारावं कारण जे तरुण आहेत आपल्या गावातले त्या तरुणांना तिकडे बघून आपण या देशाची सेवा करावी याची जाणीव व्हावा यासाठी मला वाटतं हे स्मारक आपण या गावामध्ये उभारलं पाहिजे मी आमदार या नात्याने जाहीर करतो की गाव जिथे म्हणेल तिथे आपण संदीप भाऊचं एक सुंदर असं स्मारक या ठिकाणी उभारू असे या ठिकाणी मी आश्वासित करतो तसेच आदरणीय भारतीदाय पवार मंत्री मोदय हायस्कूलवर चाल गावकऱ्यांनी हायस्कूलवर सांगितलं आपण ताबडतोब एकदा दाऊ आटोपल्यानंतर ताबडतोब त्याचं काम चालू करू आणि भाऊसाहेब चांगलं स्मारक तिथे उभारू जेणेकरून ह्या गावाला त्याचा अभिमान राहील आणि तरुणांना सुद्धा त्याचा अभिमान राहील आणि तरुणांना ते स्मारक नेहमी खुलवेल की आपण देशाची सेवा करा आपण देशाकडे जा आणि देशाची सेवा करा त्यामुळे हे स्मारक आपण तिथे उभारू तसेच दिल्लीमध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे ताईचं माझं बोलणं झालं आदरणीय ताई येऊ शकलं नाही परंतु ताईंकडनं सुद्धा मी श्रद्धांजली अर्पित करतो तसेच नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आणि कांद्या कुटुंबियाच्या वतीने मी आदरणीय आपल्या संदीप भाऊला वीरगती प्राप्त हो आणि त्याची आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या आई वडिलांना या दुःखातून सावरण्याची ताकत देऊ अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा मी संदीप सलाम करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर शहीद जवान आज मानवंद मानवंद